अजिंक्य आहेत तर अजिंक्यपणा त्यांचा किती फोल आहे तो महाराष्ट्राच्या जनतेने ताकदीने राखून दिलेला आहे म्हणून महाराष्ट्राच्या जनतेचे तर आम्ही आभार मानतोच हो, आहोत त्यांचे आम्हाला पाहिजेतच आहेत इतर सर्वांनी म्हणजे ज्यांचा ज्यांचा उल्लेख जयंतरावांनी केला मग ती निर्भय बनो एक सामाजिक संघटना आहे त्याच्यानंतर युट्यूब युट्यूबच्या माध्यमातून निखिल वागळे आहेत हेमंत देसाई आहेत प्रशांत कदम आहेत अशोकराव आनखेडे आहेत रवीश कुमार हे सगळेच एका धाडसाने जनतेचे प्रश्न हिमतीने ते मांडत आले आणि त्या त्यांच्या मांडण्यामुळेच एक निपक्षपातीपणाने त्यांनी ती बाजू मांडली त्याच्यामुळे जनतेला सुद्धा सत्य काय आहे हे कळत गेलं आणि मी तर असं म्हणेन की ही लढाई फार विचित्र होती आर्थिकदृष्ट्या असेल यंत्रणेच्या दृष्टीने म्हणा ही विषम लढाई तर होतीच पण संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी ही लढाई होती आणि मला अभिमान आहे की मी माझ्या भाषणाची सुरुवात देशभक्त बांधवानो भगिन आणि मातानो अशी करायचो त्या सर्व देशभक्त आणि लोकशाही प्रेमी नागरिकांनी महाविकास आघाडीला आणि देशात इंडियाला जो कौल दिलेला आहे ही एक जाग आता आपल्या देशाला आलेली आहे आणि साहजिकच आहे हा विजय हा अंतिम नाही आहे ही लढाई सुरू झालेली आहे येत्या दोन तीन महिन्यामध्ये विधानसभा महाराष्ट्राच्या येतील त्याच्यानंतर सुद्धा इतर राज्यांच्या काही निवडणुका येतील मुळामध्ये हे जे काय आता मोदी सरकार होते ते आता एन डी ए सरकार झाले हे सरकार किती दिवस चालेल हा एक मोठा प्रश्न आहे कारण आमच्याबद्दल नेहमी म्हटलं जात होतं की युती नैसर्गिक युती आणि अनैसर्गिक युती तर आता ते जे काय तिकडे कडबळ झालेलं आहे दिल्लीमध्ये हे नैसर्गिक आहे का अनैसर्गिक आहे हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे एकूणच देशातली जनता या निवडणुकीच्या निमित्ताने जागी झाली हे फार मोठं यश या निवडणुकीच्या वेळेला आपल्याला मिळालं असं मी मानतो आणि आपल्या मनामध्ये काही प्रश्न असतील आपण विचारा त्याला उत्तर द्यायचा आम्ही प्रयत्न करतो

पृथ्वीराजजींनी सांगितलेलं आहे की आमची एक प्राथमिक बैठक अगदी प्राथमिक बैठक आपल्या समोर येण्याआधी झालेली आहे आणि येणारी विधानसभा सुद्धा जे जे लोक आमच्यासोबत आहेत महाविकास आघाडी म्हणून आम्ही तीन पक्ष तर आहोतच पण इतर घटक पक्ष सुद्धा आणि सामाजिक संघटना सुद्धा यांच्या सोबतीला त्यांना सोबत घेऊनच आम्ही लढणार आहोत त्या निर्णयाला आम्ही सुप्रीम कोर्टात आव्हान दिलेलं आहे आणि त्या निकालाची अपेक्षा आम्हाला आता महिन्याभरात आहे नाही आता खासदार तर आमचे झालेलेच आहेत पण मुळामध्ये तो निर्णय कसा अयोग्य होता हा सुप्रीम कोर्टासमोर सुप्रीम कोर्टाने त्याच्याबद्दल सुद्धा नाराजी व्यक्त केलेली आहे म्हणून मला असं वाटतं की त्या कारण आता सुट्टी संपले सुप्रीम कोर्टाची पण येत्या काही दिवसात त्याच्याही निकालाची आम्ही अपेक्षा करतो पण जनतेच्या न्यायालयामध्ये काय झाले जगाने बघितलेले नाही वोट जिहाद म्हणजे काय कारण स्वतः नरेंद्र मोदीजींनी सांगितलं होतं की ते त्यांचं बालपण मुस्लिम कुटुंबियांच्या सान्निध्यात गेलेलं आहे ईदच्या मिरवणुकीत ते ताज्या खालीनं जायचे त्यांच्या घरचं जेवण ते जेवायचे आता मग त्या खाल्ल्या मिठाला ते जागलेत की नाही जागलेत त्याच्यामुळे वोट जिहाद हा शब्द मला काय कळलेला नाही मोदींनी पहिले सांगावं जर ते लहानपणी त्यांच्या शेजारच्या मुस्लिम कुटुंबियांकडचं जेवण जेवत असतील तर त्या मिठाला ते जागलेत आणि जागणार आहेत की नाही जागणार <laughs> नाही नाही ते मी फक्त मिठाचं बोललोय मीठ नॉनव्हेज आणि व्हेज दोन्ही जेवणात टाकतात त्याच्यामुळे ते जेवण काय जेवले ते त्यांनी सांगावं आणि त्याच्यानंतर त्यांनी गोवंश आत्याबंदी पुढे करणार आहेत त्या मला परत प्लीज बर ठीक आहे यांना मतं दिली तर तुमची संपत्ती हे जास्त मुलं होणार वाटतील हे काय खरं नेरेटिव्ह होतं मंगळसूत्र उचलून नेतील तुमच्या घरातले नळ कापून नेतील तुमचं वीज हे काय खरं नेरेटिव्ह होतं तुमची म्हैस चोरून नेतील हे काय खरेपणा होता नकली संतान नकली सेना हे काय खरं नेरेटिव्ह होतं आणि मी प्रत्येकाला नोकरी देईन प्रत्येकाला घर देईन हे काय खरं नरेटिव्ह होतं उद्योगधंदे वाढवीन हे काय खरं नेरेटिव्ह होतं एकूण जर का देशाची लोकसंख्या लक्षात घेतली तर एकशे चाळीस कोटीपैकी मतदानाचा अधिकार वयाप्रमाणे किती लोकांना आहे ह्याचा आकडा मिळेल आणि त्यापैकी भारतीय जनता पक्षाला किती मतं मिळाली आणि उरलेली कित्येक कोटी लोकांनी भारतीय जनता पक्षाच्या म्हणजे मोदींच्या विरोधात मतदान केलेलं आहे ही सुद्धा टक्केवारी सगळ्यांसमोर आली पाहिजे मला वाटतं बाकीच्या जरा विचार मंथन बीजेपी मंथन कर रही है कि हम चुनाव हारे नहीं हैं हम कहीं कहीं नरेटिव के कारण चुनाव हार रहे हैं और हमारे खिलाफ एक गलत नरेटिव तैयार किया जा है मतलब क्या कि उसका कहना है कि तो 405 का जो नारा था संविधान बदलने का वो गलत नैरेटिव तो, तो फिर दिया क्यों था और आप ही के लोगों ने कहा था कि आ, उन्हें संविधान बदलना है फिर जो उन्होंने नैरेटिव सेट करना करने की कोशिश की थी मंगल सूत्र तुमसे चोरनार वो क्या असली असलियत थी अच्छे दिन आएंगे वो तो हम भूल गए वो नैरेटिव का क्या हो गया वो पंद्रह लाख रुपए लाने वाले दो दो हजार चौदह से अगर हम शुरू करें तो कितने नैरेटिव उन्होंने जो किए थे वो सारे झूठे थे मोदी गारंटी का क्या हो गया आपके घर से आपकी तोटी वो निकाल कर लेके जाएंगे क्या यह संभव है वीस कनेक्शन काट दिया जाएगा क्या यह संभव है तो ये झूठ नहीं था आ, एक मिनिट जरा मराठी मराठी मतं का कमी मिळतील काय असं काय कारण आहे एम म्हणजे मराठी आलंच ना एम मध्ये मराठी नाही एम फॅक्टर आणि मी तुम्हाला सांगतो या वेळेला आम्हाला मी अभिमानाने सांगेन की लोकशाही वाचवण्यासाठी सर्व आणि मतदान केलं त्याच्यात माझे मराठी तर आहेतच हिंदू सुद्धा आहेतच मुस्लिम सुद्धा आहेतच ख्रिश्चन आहेतच शी, शीख आहेत इतर सर्व आणि तुम्हाला काय वाटतं रक्त सांडून मिळवलेली मुंबई मराठी माणसानी त्यांच्या डोळ्यात एकत जर लुटली जात असेल तर अशा वेळेला मराठी माणूस लुटणाऱ्याला मत देईल महाराष्ट्र आणि मुंबईतला मराठी माणूस मुंबई आणि महाराष्ट्र लुटणाऱ्याला कदापि झोपेत सुद्धा मत नाही देणार त्याच्यामुळे अजूनही भारतीय जनता पक्षाला वास्तवाची जाणीव आली नसेल तर मग त्याला निवडणुकीच्या निकालाच्या विस्तवाला सामोरं जावं लागेल त्यांच्याकडे कोण असणं पहिलं ठरवा ना त्यांच्याकडे कोण आहे आता प्रश्न त्यांच्याकडे पण आहे कारण मला आठवते मी मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीसांनी ते काय म्हटलं होतं ते बसली तीन गावं दोन काय एक बसेची ना आता हालत त्यांची तशीच आहे तिन्हीच्या तिन्ही ओसाड आहेत एक सुद्धा बसत नाहीये अरे मला बाकी जरा बाकी पवार साहेब पवार साहेब दोनच्या तिकडे तिकडे

की अगदी फुलफानानं सत्तेचा गैरवापर आहे आणखी एक गोष्ट अशीच अशी काही झाली की काही लोकांच्या ते तुम्ही आणि काही लोकांच्या यापूर्वी केसेस केल्या केलेल्या त्याच्या काही लोकांना कोणताही जाणून दिला पण त्याच्यामध्ये अनेक लोक कारण नसताना आरोपांची आहे आधीच तो रुग्णामध्ये आहेत याचा अर्थ सरळ सरळ हा सत्तेचा गैरवापर आहे आणि या सत्तेच्या गैरवापराच्या संबंधी या निवडणुकीमध्ये लोकांनी जी काही भूमिका घेतली त्याच्यातून शांतपणा शिकतील अशी अपेक्षा होती पण तो काही शांतपणा शिकले दिसत नाही आणि त्यामुळं आणखी तीन चार महिन्यांनी लोकांच्या समोर जायची संधी द्यावे तर लोक त्याचा पूर्णपणानं विचार करून ठोस निर्णय ते समोर जाऊन अजित पवार घेतल्यामुळे भाजपची ब्रँड व्हॅल्यू कमी झाली त्याचा काय त्यांचा अनुभव कायच होते सांगेल आम्ही त्याच्या समावेश झाल्याचं जाहीर मत मांडलं गेलं का ही चुनपूस चालू असताना जर महायुतीच्या घटक पक्षाने जर हे सरकार पाडलं तर पावसाळ्यात शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने प्रशासन सज्ज असणं आवश्यक असेल अशा परिस्थितीत महाविकास आघाडीची भूमिका काय असेल प्रमुख मार्गदर्शक महाविकास आघाडीच्या मंजुरी काय आहे म्हणजे सगळी ही गोष्ट आहे की आम्हा लोकांच्या हातामध्ये आज तर सत्य महाराष्ट्राची नाही あ,あ、さっさと来るな、さっさとに回見さかしてください。あん自分はさ、私、富士市、あ、さっさとでにやすい、さっさありさまだあんで。 नहीं ये सीधी बात है प्याज पैदा करने वाला किसान तो नाराज था इसे कोई तो दो बातें नहीं मगर तो वहाँ तक तो सीमित नहीं इस रास्ते का इस देश का किसान वाहन राज सरकार थी बीजेपी के खिलाफ था और आज भी इससे कोई मदद हो गई ऐसे मुझे दिखता नहीं है

तो झाला विषय संपला त्याच्यानुसार आम्ही निर्णय पण घेतला कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये आम्ही काँग्रेसला तिघांनी मिळून दोघांनी काँग्रेस व्यतिरिक्त आम्ही दोघं आहोत आणि बाकीच्या पाठिंबा दिलाय आणि इतर तीन जागांमध्ये काँग्रेस राष्ट्रवादीने आम्हाला पाठिंबा दिला आरोप नाही वस्तुस्थिती आहे कोण मग मी काय उत्तर देऊ त्यांनी पंतप्रधानांकडे उत्तर मागायला पाहिजे कारण त्यांनी त्यांना पाठिंबा दिलाय आणि मी माझ्या प्रचाराच्या भाषणात सुद्धा सांगत होतो की आमचा गुजरात बद्दल काही राग नाही इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर आणि उद्या सुद्धा आल्यानंतर आम्ही गुजरातच्या हक्काचं काय असेल ते देऊ पण याकरता मोदी आणि अमित शाह गुजरात आणि संपूर्ण देश यांच्यामध्ये एक जी भिंत उभी करतायत ती अत्यंत घातक आहे तशी भिंत त्याने उभी करता कामा नये महाराष्ट्राच्या हिताचं असेल ते महाराष्ट्राला मिळालंच पाहिजे गुजरातचं असेल ते जरूर गुजरातला द्या तसंच अन्य राज्यांना जे आवश्यक आहे आणि त्यांच्या हक्काचं आहे ते ते दिलं गेलंच पाहिजे त्यालाच आपण केंद्र सरकार म्हणतो खरं केंद्र सरकार ही हा शब्द चुकीचा आहे कारण आपली संघराज्य पद्धत आहे हम हम सरकार में तो नहीं तो है जिनके हाथ में है, आप सरकार समय है उनको कुछ सीधी बात यह है ये इश्यू पर इससे पहले जो ये महाराष्ट्र भवन में थे उन लोगों ने डिस्कशन किया था कुछ कमेंशन किए थे जो तो वहाँ व्यक्ति थे अनशन पर उन्हें कुछ कमिटमेंट की मगर इस पर अमल नहीं हुआ और इसीलिए फिर ये विभूषण का मामला शुरू हो गया जो कुछ बातें सरकार ने एक्सेप्ट की थी कमिटमेंट की थी इस पर जल्दी से जल्दी अमल करना ये फर्ज आज ये गिन का है कि स्थिति

नाही म्हणूनच मी म्हटलं ना, ना की हा जो त्यांचा काही अट्टाहास आहे त्यांना दहा वर्षात समजायला पाहिजे होतं की संपूर्ण देशाने त्यांना पंतप्रधानपद दिलं होतं आता कसं बसं त्यांचं पंतप्रधानपद वाचलंय ते किती दिवस हे सरकार राहील हे काय सांगता येत नाही आणि गुजरातमध्ये जर का हे अशी सगळी चालूगिरी करायला लागले तर त्यांचं मूळ राज्य आहे तिथेच त्यांच्या आसनाला सुरू लागेल आणि एकूणच जे काय मगाशी तुम्ही नरेटिव्ह नरेटिव्ह म्हणतात नरेटिव्ह एका बाजूला पण ह्यांच्यामध्ये खरेपणा नाहीये हा सगळा फोलपणा आता देशाच्या जनतेच्या लक्षात आलेला आहे यावेळेला मी परत सांगेन की मला अभिमान आहे की देशातली जनता जागी झाली आणि आणखीन सुद्धा एक थोडाफार विश्वास काही लोकांचा मोदींवरती होता भाजपवरती होता तो या निकालामुळे आता साफ उडालेला आहे येत्या निवडणुकीत आणखीन चित्र खूप बदललेलं आणि देशाच्या दृष्टीने सुधारलेलं दिसेल देखो पहले ही जैसे जयंत राव जी ने कहा जितने लोग हमारे साथ अभी रहे और उन्होंने संघर्ष किया हम उनको लेकर आगे जाएंगे और कुछ लोग अगर आना चाहते हैं सिर्फ ये या वो ऐसे नहीं तो खींचाता नहीं किए बिना अगर वो आना चाहते हैं तो देखेंगे लेकिन मैं जिसका नाम आपने लिया वो नाम लेकर मैं कुछ नहीं कहना चाहता मैं जनरल बात कर रहा हूं उत्वजी, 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 एक, एक एकस मी तुमच्या लक्षात असेल बावीस जानेवारीला ताळाराम मंदिरात गेलो होतो आणि तेवीस जानेवारीला ज्या दिवशी शिवसेना प्रमुखांचा जन्मदिवस असतो तेव्हा नाशिकच्या सभेत मी म्हंटल होत की आम्हाला भाजपा मुक्त राम पाहिजे तो भाजपा मुक्त राम अयोध्यावासियांनी आणि उत्तर प्रदेश जिथे जिथे प्रभू रामचंद्राचं वास्तव्य होतं तिथे तिथे भाजपाने सपाटून मार खाल्लेला आहे म्हणजे आता भाजप मुक्त राम झालेला आहे लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर ज्या पद्धतीने महाविकास आघाडीच्या जागा आहेत या मध्ये मोठा भाऊ छोटा भाऊ वगैरे काही चालणार नाही प्रत्येक मतदारसंघामध्ये आम्ही बसून सर्वात चांगला उमेदवार कुठल्या पक्षाकडे आहे आणि मागच्या निवडणुकीच्या संदर्भ घेऊन जागा वाटपाचा निर्णय घेऊ आमचा प्रयत्न आहे की लवकरात लवकर तो निर्णय होईल आज प्राथमिक बैठक आमची झालेली आहे त्यामुळे बाकी तुम्ही याच्यात काय जाऊ नका मला वाटतं पृथ्वीराजजींनी उत्तर दिलं ना वेगळं काय याच्यातच आमची एक तर दिसते भविष्यामध्ये मोदींसोबत एनडीए सोबत दिसतील कोणरा ठीक आहे बर ठीक आहे मला समजा जायचंय यांच्या मध्ये बसून आता हो सांगू <laughs> अरे तुम्ही नरेटिव्ह नॅरेटिव्ह नरेटिव, तुम्ही खरेटिव्ह वरती आता जास्त मुस्लिम मत पडले त्या ठिकाणाहून वाराणसी एक्शन काही सहकारी भारतीय जनता आता त्या प्रकरणामध्ये त्यांना क्लोजर रिपोर्ट पण दाखल करण्यात आला मात्र अन्न आजारांनी क्लोजर रिपोर्टवर आक्षेप घेतला आहे याचा अर्थ असा आहे की पुन्हा अजित पवार यांची अडचणी वाढ होईल आणि ते तुमच्याकडे परत असं वाटत ही कोर्टाच्या ताब्यात आहे समजूनच आहे आणि समजून संबंधी काही भाष्य करणं हे काही सहन करण्याचं लक्ष आहे हजार यांना जे काही त्यांची तक्रार आहे ती तक्रार मांडायचा त्यांचा अधिकार आहे त्याच्यात काय निर्णय हेतो तो बघू नंतर ठरवलं अजिबात परत घेणार नाही पुढे सांगू ग एक जुनं गाणं आहे तुम्हाला माहिती असेल की नाही माहित नाही पवार साहेब तुम्हाला नक्की माहिती असणार माणिक वर्माजींचं गाणं आहे पारिजात फुलेला माझ्या दारी फुले का पडती शेजारी <laughs> पण तरी देखील आम्ही पारिजातकाला खत पाणी घालायचं काही सोडणार नाही जरा परत सांगा ना इस बगा अच्छा मैंने एक एक, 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 ए, था। था। एक मिनिट, नहीं एक ही मिनट ये जो बातें है ना मैंने तो बात साफ कर दी लेकिन आपको याद है कुछ महीने पहले अमित शाह जी गए थे बिहार में और उन्होंने कहा था नीतीश कुमार के लिए भाजपा के दरवाजे हमेशा के लिए बंद है चंद्राबाबू बाबू जी के लिए भी बंद है यासंबंधी साधारणतः आमचा विचार काही वेगळा नाही जातावर जातीवर आधारित जनगणना या देशात होण्याची आवश्यकता आणि त्याबद्दल सर्वसाधारण करणं आम्हाला सगळ्यांच्याच एक वाटत आहे मानत नसतो तर कोर्टात का जाऊ आम्ही आम्ही कोर्टात जातो आणि खात्री आहे आम्हाला की तिथे जे काय घडवण्यात आलेलं आहे घडलेलं नाही मिळण्यात घडवण्यात आलेला आहे हा बोगसपणा कोर्टामध्ये सिद्ध होईल